साताऱ्यात राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन. सातारा. साताऱ्यात श्री शिवाजी उदय मंडळाचे संस्थापक गुरुवर्य बबनराव उथळे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त दि. 18 मे 19 रोजी गुरुवर्य चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत मंडळाचे अध्यक्ष गोपाळराव माने यांनी दिली. या स्पर्धेचे उद्घाटन खासदार श्रीमंत छ. उदयनराजे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री. छ. शिवेंद्रसिंहराजे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी मुख्याधिकारी अभिजित बापट उपस्थित राहणार आहेत, असे मंडळाचे सचिव शिवप्रसाद उथळे यांनी सांगितले. गोपाळराव माने म्हणाले, शिवाजी उदय मंडळाचे संस्थापक, शिवछत्रपती पुरस्कार विजेते, क्रीडा महर्षी गुरुवर्य ल. स. तथा बबनराव उथळे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त गुरुवर्य चषक भव्य राज्यस्तरीय पुरुष निमंत्रित कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत राज्यातील 12 नामवंत संघाचा सहभाग आहे. गुरुवर्य बबनराव उथळे यांनी आपले आयुष्य क्रीडा सेवेसाठी समर्पित केले होते. 80 वर्षांची क्रीडा व सांस्कृतिक परंपरा असलेल्या श्री शिवाजी उदय मंडळाच्या माध्यमातून गुरुवर्य अण्णांनी आजवर अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले. मंडळाने आजवर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली सात खेळाडूंनी शिवछत्रपती पुरस्कार मिळवले आहेत. राष्ट्रपती पुरस्कार दोन, जिल्हा क्रीडा पुरस्कार तीन, आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन मिळविले आहेत. संस्थेच्या जिल्ह्यात शिवथर, वळसे तर पुणे जिल्ह्यात चिंचवड आणि लोणावळा या ठिकाणी शाखा कार्यरत आहेत. अण्णांनी सुरू केलेले हे कार्य अविरत सुरू राहील या दृष्टिकोनातून या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेसाठी एकूण 1.25 लाखाची बक्षिसे रोख रक्कम स्वरूपात विजेत्या संघांना चषक व उत्कृष्ट खेळाडूंना देण्यात येणार आहेत. यामध्ये अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि प्रो कबड्डीमध्ये सहभाग असणाऱ्या खेळाडूंचा खेळ पाहण्याची पर्वणी सातारकर क्रीडा रसिक
स्पर्धा होतील आणि त्यानंतर नॉकआउटच्या सात स्पर्धा, असे एकूण 19 स्पर्धा आमच्या होतील. त्या वेळेत तशा बरोबर गेले सामन्यांची वेळ ही संध्याकाळची 5च्या पुढेच घेतलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसामुळे असं हे केलेले आहे आणि त्या स्पर्धा आम्ही हे आयोजित केले आहे. या समारंभासाठी उद्घाटक म्हणून माननीय छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे. तसेच आपल्या हे जे मंत्री, बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना उद्घाटनासाठी आपण बोलवलेलं आहे. त्याप्रमाणे कलेक्टर साहेब संतोष पाटील हे सुद्धा येणार आहेत आणि SP साहेब समीर शेख हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत उद्घाटक म्हणून आणि नगर परिषदेचे CO श्रीमान अभिजित बापट साहेबसुद्धा येणार आहेत. या स्पर्धा हे होणार आहेत आणि त्याचं समारंभ हा 19 तारखेला होईल.
एकूण या स्पर्धेमध्ये ज्या कबड्डीच्या स्पर्धा होणार आहेत, त्या राज्यस्तरीय असणार आहे?
राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आहे.
खेळाडू कुठून कुठून येणार आहेत?
पालघर, पुणे, मुंबई उपनगर, इस्लामपूर, कोल्हापूर, चिपळूण, ठाणे, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि पुणे अशा ठिकाणून 12 संघ येणार आहेत.
या खेळाडूंचं पारितोषिक कितीचं असणार आहे?
हां, खेळाडूंचं म्हणजे आता पहिला नंबरचं बक्षीस आम्ही 51,000 आणि चषक असं स्वरूप आहे. 2 नंबरचं बक्षीस आमचं 25,000चं आहे आणि चषक. 3 आणि 4 नंबरला 10-10 हजारचे बक्षीस आहेत आणि चषक असा दिलेलं आहे. शिवाय 3 दिवसात जो चांगला चढाईपटू आहे, जो चांगला हे पकडीचा खेळाडू आहे आणि ओव्हरऑल तिन्ही दिवसात जो संपूर्ण असा बेस्ट प्लेअर म्हणून असा 3 असे मी चषक हे केलेले आहे, त्यांना हे केलेलं आहे, सिलेक्ट केलेलं आहे.
श्री शिवाजी उदय मंडळ सातारा ही संस्था जी आहे ती क्रीडा क्षेत्रात आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहे. ही संस्था गेल्या 80 वर्षापासून या सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आमच्या संस्थेचे आजीव अध्यक्ष, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि क्रीडा महर्षी, ज्यांना आम्ही प्रेमानं गुरुवर्य म्हणून संबोधित करतो, आदरणीय गुरुवर्य बबनरावजी उथळे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व खेळाडूंनी, कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपल्याला गुरुवर्य चषक स्पर्धा भरवायची आहे. कारण गेली 80 वर्षे अण्णांनी अविरतपणे अथक न थकता न दमता क्रीडा क्षेत्राला चालना द्याव्यासाठी, देशी खेळांना चांगल्या प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य वेचलेलं आहे या लाल मातीवरती, या क्रीडांगणावरती. आणि त्यांचं कार्य जे आहे ते अविरतपणे पुढं चालत राहावं अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांची मनोमन इच्छा आहे. म्हणून त्यांच्या जयंतीचं जे औचित्य आहे ते साधून आम्ही राज्यभरातल्या 12 नामवंत संघांना निमंत्रित करून या ठिकाणी क्रीडा स्पर्धा कबड्डीची राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या क्रीडा स्पर्धेमध्ये राज्यातील 12 नामवंत संघ सहभागी होणार आहेत, ज्यांच्या चतुरस्त्र खेळाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये या सर्व संघांचा दबदबा आहे. या स्पर्धेमध्ये प्रत्येक संघातून आंतरराष्ट्रीय पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती, त्याचबरोबर प्रो कबड्डी जे आता सर्व महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये प्रो कबड्डीचं जे वलय आहे, या प्रो कबड्डीमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंचंसुद्धा खेळ पाहण्याची पर्वणी आपल्या सातारा शहरातील क्रीडा रसिकांना लाभणार आहे. याच्यामध्ये नुकतंच पिंपरी चिंचवड येथील विराज लांडगे या खेळाडूला शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे. तो सुद्धा खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. त्याचबरोबर अस्लम शेख म्हणून एक खेळाडू आहे. त्या खेळाडूचं सुद्धा चतुरस्त्र खेळ पाहण्याची संधी संपूर्ण सातारकर क्रीडा रसिकांना मिळणार आहे. या स्पर्धेचं जे पहिलं क्रमांक जे आहे ते 51,000 रुपयाचं बक्षीस आहे. त्याच्यानंतर 25,000चं द्वितीय पारितोषिक आहे आणि तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी 10,000 रुपयाची रोख पारितोषिक आहे. तसेच संपूर्ण स्पर्धेमधून आम्ही उत्कृष्ट चढाईपटू आणि उत्कृष्ट पकड करणारा खेळाडू असेही प्रोत्साहनपर बक्षिसं देण्यात येणार आहेत.
आतापर्यंत शिवाजी उदय मंडळामधून किती खेळाडू असे आहेत की खेलो इंडियामध्ये सहभागी झाले?
आजपर्यंत मंडळाचा जो इतिहास पाहिला तर 109 खेळाडू जे आहेत ते राष्ट्रीय खेळाडू मंडळातल्या या लाल मातीतनं चमकलेले आहेत. त्यापैकी 7 खेळाडूंना शिवछत्रपती पुरस्कार, जो मानाचा महाराष्ट्र राज्याचा जो पुरस्कार आहे तो क्रीडा क्षेत्रासाठी देण्यात येतो आणि संघटक, क्रीडा संघटक म्हणून देण्यात येतो. असे एकूण 7 शिवछत्रपती पुरस्कार सातारा श्री शिवाजी उदय मंडळाला मिळालेले आहेत. 2 आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत, त्याचबरोबर एक जिल्हा क्रीडा पुरस्कार आहे. एक आंतरराष्ट्रीय पंच म्हणून आमच्या मंडळाच्या जे सदस्य आहेत सायरा बानू शेख, त्यांची या आंतरराष्ट्रीय पंच म्हणून निवड झालेली आहे. आणि आमचेच खेळाडू जे पोलीस दलामध्ये आहेत त्यांना राष्ट्रपती पदकानं सुद्धा गौरव.
कबड्डी स्पर्धा घेत आहोत श्री शिवाजी उदय मंडळ सातारा या ठिकाणी. 17, 18, 19 मेला ह्या मॅचेस आपल्या आहेत. निमंत्रित या स्पर्धेसाठी 12 संघ आपण महाराष्ट्रातनं बोलवलेले आहेत. ह्यासाठी क्रीडांगण आपण करणार आहोत. त्या संदर्भात म्हणजे गॅलरी आहे आपली, याला 200 फूट गॅलरी आपण केलेली आहे. स्टेजची व्यवस्था केलेली आहे. तशीच त्याचबरोबर पंचांसाठी पण आपण गॅलरी वेगळी केलेली आहे. परत राज्यातून पंच आपण असे उत्कृष्ट पंच राज्य संघटना आपल्याला देणार आहे. तसंच जिल्ह्यातले पण पंच आपण त्यामध्ये हे करणार आहोत, सहभागी करून अशी स्पर्धा घेणार आहोत. 25 पंच असतील त्याला. त्यानंतर बाकीचे सगळे मंडळाचे सर्व पदाधिकारी त्या स्पर्धेसाठी आम्हाला सगळे सहकार्य करत आहेतच.
या स्पर्धेला आपण कोणते कोणते स्पर्धक सहभागी होणार आहेत?
ह्यामध्ये महाराष्ट्रातले 12 संघ आपण ह्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये सगळे प्रो कबड्डी खेळलेले खेळाडू पण आहेत त्यामध्ये. त्याचबरोबर महाराष्ट्राकडनं आत्ता खेळलेले खेळाडू आहेत, ज्युनियर नॅशनल खेळाडू पण त्यामध्ये आहेत.
या आतापर्यंत आपल्या शिवाजी मंडळापर्यंत आता खेळाडू घडलेले आहेत, त्यातले काही खेळाडू नॅशनल प्लेअर वगैरे कशा खेलो इंडियामध्ये कुठल्या सहभागी झाले?
हां, आता आपल्या तशा मुलं पण भरपूर खेळलेले आहेत. तसं छत्रपती पुरस्कार 6 संस्थेला आपल्या आहेतच. राज्यस्तरीय राष्ट्रीय खेळ स्पर्धेमध्ये सुद्धा खेळलेले खेळाडू आहेत. महिला खेळाडू आपल्या रेल्वेमध्ये पण त्यामध्ये लागलेले आहेत नुसत्या खेळाच्या ह्याच्यावरती. आणि हे सर्व आम्हाला जे की हे केलेलं आहे ते गुरुवर्य अण्णांनी यांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही आत्तापर्यंत हे पुढं चालवत आहे सगळ्या गोष्टी.
शिवाजी उदय मंडळाचं भरपूर नाव आहे अण्णांच्या कृपेनं. सातारकरांना यावेळेला काय वेगळं म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही प्रेझेंट कराल खेळाडूंना?
ह्या खेळ आता कसं होतं की पहिला खेळ थोडासा हे होता ना, आता थोडासा प्रो कबड्डीमुळं थोडंसं खेळाडूंना प्रोत्साहन ते चांगलं मिळायला लागले, पालकांना पण त्याच्यामुळं हे मिळणार आहे त्याचा. आणि आम्हाला संस्थेला त्याचा फायदा असा होणार आहे की यातून जे सिटीमधले जे खेळाडू आम्हाला मिळणार आहे त्याचा ते आम्हाला बेनिफिट चांगला मिळणार आहे.
ओके, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शशिकांत यादव.
अर्धा वर्षापूर्वी अशा प्रकारचे सामने भरवले होते.
हां, बरोबर होते की आम्ही
आपण हे कंटिन्यू असं काय करू शकतो? गॅप का पडतोय?
ते मध्यंतरी जर काय झालं, कोविडचा एक 2-4 वर्ष जर हे झालं गेल्यामुळं मग आमचा तो गॅप पडला गेला. आता इथून पण आमचा मानस सर्व असा आहे की कंटिन्यू आम्ही दरवर्षी ह्या स्पर्धा आम्ही जयंतीनिमित्त, गुरुवारांच्या जयंतीनिमित्त आम्ही घेणार आहोत स्पर्धा. आणि ह्यावेळी आम्ही असं राज्यस्तरीय घेतल्यात. आमचा असं मानस आहे की आम्ही ऑल इंडियाच्या लेवलच्या पण स्पर्धा आम्ही घेणार आहोत याच्या.